प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येते, पण त्यातील एक चतुर्थी अत्यंत खास मानली जाते आणि ती म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा त्या चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. मंगळवार हा गणरायांचा अत्यंत प्रिय वार आणि ह्याच दिवशी संकष्टीचे व्रत केल्यास गणपतीच्या पूजेत मंगळाचा प्रभाव अधिक वाढतो अशी श्रद्धा आहे. गणेश पुराणानुसार सूर्यदेवांचा पुत्र सवन याने भारद्वाज महर्षींच्या मार्गदर्शनाखाली श्री गणेशाची कठोर तपस्या केली. गंगेच्या तीरावर अनेक वर्ष उपवास आणि मंत्रजप केल्याने गणराय प्रसन्न झाले. ज्या दिवशी श्री गणेश प्रसन्न झाले तो संकष्टी चतुर्थीचा दिवस होता आणि त्या दिवशी मंगळवार होता. चंद्र उगवताच श्री गणेशांनी आठ हातांच्या दिव्य रूपात सवनला दर्शन दिले. सवनने भक्तिभावाने गणरायांची स्तुती केली आणि वर मागितला. गणपती बाप्पांनी त्याला वरदान दिले. तो अकारकासारखा लाल आहे म्हणून त्याचे नाव अंगारक ठेवले आणि शुभकारक आहे म्हणून मंगल असेही म्हटले. बाप्पांनी सांगितले की मंगळवारी येणारी चतुर्थी त्याच्या नावाने म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. त्या दिवशी व्रत करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तसेच अंगारकाला आकाशात ग्रहांमध्ये मंगळ ग्रह म्हणून स्थान मिळाले आणि देवांबरोबर अमृतपान करण्याचे वरदान लाभले. म्हणूनच ही चतुर्थी अत्यंत फलदायी मानली जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून सांगायचे तर मंगळ ग्रहाला संस्कृतमध्ये अंगारक असेही म्हणतात. अंगारासारखा लाल तेजस्वी ग्रह म्हणून अंगारक. मंगळ ग्रह हा मंगळवाराशी प्रेरित आहे, तर मंगळवार हा गणपतीरायांचा अत्यंत प्रिय वार आहे आणि म्हणून या चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. हा वर्षातून खूप क्वचित येणारा योग. या दिवशी केलेली गणेश पूजा मोठी संकटे दूर करते, मानसिक, शारीरिक आणि आर्थिक अडचणी कमी करते, विवाह, संतती, आरोग्य आणि करिअरमधील अडथळे दूर करते. मंगळ दोष शांतीसाठी हे व्रत अत्यंत फलदायी मानले जाते. दिवसभर उपवास करून संध्याकाळी चंद्रदर्शनानंतर व्रत सोडतात. गणपती बाप्पांना दुर्वा, मोदक आणि लाल फुले अर्पण करून त्यांचे पूजन केले जाते. असे मानले जाते की जो भक्त अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत आणि उपवास श्रद्धेने करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि गणरायांची कृपा त्याच्यावर सदैव लाभते. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.